आपला नमस्कार आपला परिचय नमस्कार प्रथमतः सर्वोत्तमा पत्रकार बंधूंना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो मी संतोष विलास पाटील राहणार सोहाळे मी सध्या इंग्लिश स्कूल बेगमपूर या ठिकाणी शिक्षक म्हणून काम करत आहे माझं शिक्षण एम ए बी एड मराठी व एम ए बी एड हिस्ट्री या विषयातून शिक्षण घेतलेलं असून सलग चौदा वर्ष मी इंग्लिश स्कूल बेगमपूर या ठिकाणी शासकीय सेवेमध्ये काम करत आहे राजकारणाकडे सध्या तुम्ही याचा तुमचा जो कयास आहे त्याच्या पाठिंबाची भूमिका सांगा तुम्हार तुम्हार तुम्हार। एक तर वास्तविक माझी राजकीय पार्श्वभूमी नाही मी एक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातून येतो परंतु राजकीय पार्श्वभूमी नसतानाही सामाजिक कामाच्या बाबतीतून ज्यावेळेला वाटते की समाजासाठी काहीतरी आपण केलं पाहिजे सामाजिक विकास काहीतरी झाला पाहिजे या दृष्टीतून मी या राजकीय पटलाकडती येण्याचा विचार करतोय आणि परवाच ज्या तिकडे ज्या वेळेला आरक्षण जाहीर झालं त्यावेळेला कुरुल जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण पुरुष जाहीर झाल्यानंतर माझ्या मनात ही इच्छा व्यक्त झाली की आपण ज्या पद्धतीनं शैक्षणिक कामामध्ये किंवा सामाजिक काम कार्य करत असताना राजकीय वारसा जर आपल्याला याच्या माध्यमातून मिळत असेल यामध्ये प्रवेश आपण राजकारणामध्ये केला तर नक्कीच या भागाचा विकास करण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे असं मला वाटतं सामाजिक कार्य कोण आतापर्यंत सामाजिक कार्याचा विचार केला तर पाठीपासून ते कुरुलच्या शिवतीपर्यंत जवळजवळ तीन किलोमीटर पर्यंत रस्त्याच्या दूधर्फा बाजूने मी वृक्षारोपण केलेलं आहे अनेक वेगवेगळ्या प्रकारची ऑक्सिजन देणाऱ्या झाडांचं संगोपन केलेलं आहे मी नुसती झाडच लावलेली नाही तर रस्त्याच्या बाजूला बोर पाडून प्रत्येक झाडाला पाणी मिळवण्यासाठी ड्रिप इरिगेशन करून झाडं जतन करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि शंभर टक्के झाडं मी यशस्वी केलेले आहेत जवळजवळ आतापर्यंत तीन हजार आठशे झाडांचं वृक्षारोपण मी केलेलं आहे मग रस्ता असेल मंदिर असतील शालेय परिसर असेल या ठिकाणी सामाजिक काम करत असताना सोहाळे गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये सुद्धा मी एक चांगल्या पद्धतीचा चांगल्या दर्जाचा स्टेज बांधून देणं असे विद्यार्थ्यांना ट्रॅक सूट देणं असेल किंवा विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सोहळे गावामध्ये सुद्धा अनेक विकास काम करण्याचा प्रयत्न मी आजपर्यंत केलेला आहे राजकीय क्षेत्राकडे म्हणजे राजकीय क्षेत्राकडे येण्याचा तसा माझा उत्साह आजपर्यंत तरी नव्हता परंतु ज्या वेळेला मी सामाजिक काम करत असताना किंवा शैक्षणिक काम करत असताना ज्या वेळेला मी कोणत्याही प्रकारच्या अपेक्षा न ठेवता सर्वसामान्य लोकांसाठी किंवा सर्वसामान्य विद्यार्थ्यांसाठी ज्या वेळेला मी काम करायला सुरुवात केली त्यावेळेला लोकांचा जो माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन होता तो अतिशय पॉझिटिव्ह आणि चांगला होता की सरांनी अनेक चांगल्या गोष्टी केलेल्या आहेत आणि सर खरंच जर या परिसरामध्ये एक चांगलं नेतृत्व सरांच्या माध्यमातून येत असेल तर खरोखरच या भागाचा विकास होऊ शकतो अशा अनेक लोकांचे फोन येऊ लागले किंवा अनेक लोक मला प्रत्यक्ष भेटून गेले आणि त्या माध्यमातून मला वाटायला लागलं की आपण आज जे आजपर्यंत सामाजिक शैक्षणिक काम करत आलो त्याचबरोबर ते आपण जर समाजकारणामध्ये आणखी चांगल्या दर्जाचे काम करायचे असतील तर नक्कीच राजकारणाच्या माध्यमातून जिल्हा परिषदेच्या माध्यमातून लोकांपर्यंत आपण नक्कीच चांगल्या दर्जाचं काम पोहोचवू शकतो लोकांना चांगला न्याय मिळवून देऊ शकतो ही करण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे असं मला वाटतं यापुढे काय प्रयत्न करता राजकारणामध्ये येण्यासाठी आजपर्यंत राजकारणामध्ये कधीही मी प्रयत्न केलेला नव्हता परंतु पाठीमागच्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सुद्धा मला विचारणा करण्यात आलेली होती ज्यावेळेला महिला जिल्हा परिषद सदस्य आपल्या क्रूर गटामध्ये होतं त्यावेळेलाही विचार करण्यात आलेला होता परंतु त्यावेळेला माझी मानसिकता तशी नव्हती मी त्यावेळेला नकार दिलेला होता परंतु आजची राजकारणाची किंवा आजची समाजाची परिस्थिती पाहिली तर मला वाटतं की खरोखर एक सुशिक्षित आणि समाजातल्या लोकांच्या प्रश्नाची जाण असणारा व्यक्तिमत्व आपल्या परिसरामध्ये असलं पाहिजे आणि तरच आपल्या भागाचा विकास होऊ शकतो असं मला वाटतं असं म्हणजे कुठला पक्ष किंवा त्यांच्या माध्यमातून आपल्याला आगामी काळात काय आतापर्यंत मी कोणत्याही पक्षाचा तसा विचार केलेला नाही मी आजपर्यंत कुठल्याही पक्षामध्ये प्रचारही केलेला नाही परंतु सामाजिक आणि शैक्षणिक आणि समाजाच्या सेवेसाठी मी सतत काम करत आलेलो आहे आणि इथून पुढेही माझ्याकडून जेवढं काही चांगलं समाजासाठी काम करता येईल ते काम करण्याचा मी प्रयत्न करत राहील कुठल्याही पक्षासाठी म्हणून मी या पक्षाकडून तिकीट मिळावं त्या पक्षाकडून तिकीट मिळावं असा आग्रह न धरता समाजासाठी नेहमीच मी काम करण्यासाठी तत्पर असेल तरी त्यातून असं निश्चित पक्ष म्हटलं निश्चित असा पक्ष मी सांगू शकत नाही परंतु थोडा वेळ लागेल या गोष्टीसाठी कारण समाजामधल्या सर्वसामान्य लोकांचाही विचार घ्यावा लागेल नुसतं पक्षाचा विचार न करता किंवा या पक्षाचं तिकीट मिळालं म्हणून मी निवडून येईल या पक्षाचं मिळालं म्हणून निवडून येईल असा विचार न करता सर्वसामान्य जनतेचा विचार काय आहे सर्वसामान्यांच्या मनामध्ये आज कल काय आहे आणि त्या लोकांचा विचार करून मी निर्णय घे जनता जो पक्ष असेल तो तुझा पक्ष असणार जनतेचा पक्ष हा माझा पक्ष असेल समजा उमेदवार उमेदवारी जाहीर झाले असेल असा विश्वास वाटतो बाबा नक्कीच नक्कीच अलीकडच्या अलीकडच्या या राजकारणाचा जर विचार केला आपण तर आपल्या पुरुल गटाची परिस्थिती अतिशय बिकट आहे आजपर्यंत पाठीमागच्या पंचवीस वर्षाचा जरी आपण इतिहासात विचार केला आपल्या जिल्हा कुरुळ जिल्हा परिषद गटाचा आपल्या भागामध्ये अनेक मोठ्या समस्या आहेत मग रस्ते लाईट पाणी गेली आपण पंचवीस वर्ष याच्यावरतीच राजकारण करतोय परंतु याच्या याच्या जोडीलाच आपण सामाजिक काम करत असताना शैक्षणिक काम असेल आरोग्यविषयक सुविधा असतील आपण आपल्या सोलापूर मंडळ हवेपासून जर पलीकडच्या परिसराचा विचार केला मग वटवटे असेल इंके असेल मिरे असेल आरबोळे असेल बेगमपूर असेल या गावांचा जर आपण विचार केला तर अतिशय बिकट अवस्था आहे तिथं कुठल्याही प्रकारच्या सुविधा नाहीत कुठल्याही प्रकारच्या चांगल्या दर्जाचे रस्ते नाहीत आज स्वच्छ पिण्याचं पाणी एकाही गावामध्ये आपल्याला मिळत नाही फिल्टर पाणी मिळत नाही या प्राथमिक गरजाच आपण लोकांच्या भागू शकत नाही तर मग आम्ही आजपर्यंत काय केलं आजच्या या पुढाऱ्यांनी आजच्या या राजकारण्यांनी आजपर्यंत काय केलं याचंही उत्तर त्यांनी द्यायला हवं आणि आजचा तरुण युवक आज इतका जागरूक झालेला आहे की प्रत्येक तरुण युवकांना वाटतं की माझ्या भागाचा विकास झाला पाहिजे माझ्या गावाचा विकास झाला पाहिजे तर आम्ही येणारी पिढी लक्षात ठेवू की आमच्या भागामध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अमुक कामे झाली आज कोणताही नेता ठामपणे सांगू शकत नाही की मी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून या गावामध्ये मी ठाम हे काम केलेलं आहे मला अधिकार मत मागण्याचा लोकांचा तर असं कोणतंही ठाम काम आजपर्यंत लोकांनी केलेलं नाही परंतु आज गरज आहे आज तरुण युवक सुशिक्षित आहे त्यांना कामाची जाण आहे त्यांना लोक ओळखण्याची पारख आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आजचा तरुण वर्ग येणाऱ्या पुढच्या पिढीचा विचार करून तो निर्णय घेणार आहे आणि खरोखरच आपल्या भागाचा कोण विकास करू शकतो कोण आपल्याला चांगल्या पद्धतीचा न्याय देऊ शकतो याचा विचार करण्याची क्षमता आजच्या तरुण युवकामध्ये आहे आजच्या जागरूक लोकांमध्ये आहे आज नुसतं स्टेजवरती उभारून एकमेकांना टीका टिप्पणी करण्यामध्ये लोक व्यस्त आहेत परंतु सर्वसामान्य लोकांची कामं काय आहेत सर्वसामान्यांसाठी आम्ही काय केलंय हे दाखवण्याचा प्रयत्न कुणीही स्टेज व्यासपीठावरती मांडण्याचा प्रयत्न करत नाही हा मोठा की तो मोठा त्यानं एकमेकाला टीका करणं त्याच्यावरती प्रतिउत्तर देणं हा विकास नाहीये ही आपली अधोगती आहे आणि त्यालाच आपण जर प्रतिसाद देत गेलो तर येणाऱ्या काळामध्ये आपण आगोग अगोगती आपण जाऊ आपली प्रगती होणार नाही जर आपली प्रगती करायची असेल आपल्या प्रगा भागाचा विकास करायचा असेल तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला योग्य सुशिक्षित उमेदवारच आपल्याला निवडावा लागेल तरच येणाऱ्या काळामध्ये आपल्या भागाचा आपण विकास करू शकतो खरं तर कुरुल जिल्हा परिषदेच्या दक्षिण भाग जो आपला आहे या भागाचा निश्चित आपल्याला विकास करावा लागेल त्याकडे जाणीवपूर्वक आपल्याला लक्ष द्यावं लागेल तरच येणाऱ्या पुढची ही एक मिनी विधानसभा आहे आणि मिनी, मिनी विधानसभेचं नेतृत्व करण्याची संधी तरुण युवकाला या भागातून जर मिळाली तर नक्कीच आपल्याला आपल्या परिसराचा आपल्या भागाचा आणि आपल्या सर्वसामान्य लोकांना आपण एक चांगल्या प्रकारचा न्याय देऊ शकतो असं मला वाटतं तरी आपलं विजन काय असणार आहे माझं नक्कीच विजन मी आजपर्यंत गेल्या दहा वर्षामध्ये ज्या पद्धतीनं बेगमपूर शाळा मी जी ॲडव्होकेट सुजित बापू कदम यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या पद्धतीने मी शाळेचं नियोजन केलं या भागामधील प्रथमतः शैक्षणिक दर्जा असेल आरोग्यविषयक सुविधा असतील आणि ग्रामीण भागातल्या प्रत्येक गावाच्या समस्या वेगवेगळ्या आहेत त्या समस्या गावातल्या त्याची जाण आपण आपल्याला असली पाहिजे मग इजगाव असेल वळतेगाव असेल आर्दनारी असेल या गावातल्या प्राथमिक समस्या काय आहेत याची आपल्याला जाण असली पाहिजे आणि त्या त्या अडचणीनुसार आपण त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करू सर आम्हाला शेवटचं हे सांगा की एकंदरीत संतोष पाटील सर निवडणूक लढवणार ठाम आहेत का आणि असेल तर नागरिकांना काय आवाहन कराल खरंतर तुम्ही आत्ताच बोलताना सांगितलं की मोहोळचा सा दक्षिण भाग हा दुर्लक्षितच राहिला आहे त्याबद्दल आपलं आपलं मत काय नक्कीच मी सर्व कु, कु कुरुल जिल्हा परिषद गटातील सर्वच मतदारांना आणि तरुण युवकांना मी आवाहन करेन की येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये आपल्या जिल्हा कुरुल जिल्हा परिषद गटामध्ये गण हा पंचायत समितीसाठी ओपन आहे आणि एक ओबीसी महिला आणि सर्वसाधारण जिल्हा परिषदसाठी पुरुष आहे तर माझा निर्णय मी दिपवाळीनंतर मी जाहीर करेल काही दिवसामध्ये मी जाहीर करेल मी आत्ताच माझा निर्णय देणार नाही कारण सर्वसामान्य लोकांचा सगळ्यांचा विचार करून प्रत्येक गावातील लोकांशी चर्चा करून मी माझं मत दीपावली नंतर मी सांगण्याचा प्रयत्न करेन सर आपण बोलता बोलता आता म्हणलात की निर्णय जाहीर करेन ओपन झालेला आहे मतदारसंघ कुरुल झेडपी गट तुम्हाला असं वाटत नाही वाटत नाही का की आपल्या पूर्ण गटामध्ये मोठा एक कारखानदार सुद्धा पलीकडल्या बाजूला आहे आणि ओपन मतदारसंघ झाल्यामुळं तालुक्यातले अनेक लोक जे मोठी मोठी लोक आहेत म्हणजे राजकीय लोक आहेत त्यांचं सुद्धा लक्ष आहे मग एक, एक, एक एका बाजूला कारखानदार आहे एका बाजूला ही राजकीय लोक आहेत मध्ये तुम्ही उभारताय मग तुम्हाला ही परिस्थिती कशी जमून घेणार आहे तुम्ही या परिस्थितीचा विचार नक्कीच करावा लागेल अलीकडच्या काळामध्ये लोक नुसते खूप मोठे आपण नेतृत्व करतोय निस्ते पुढारपण करतोय किंवा माझ्याकडे खूप पैसा आहे माझ्याकडे सत्ता आहे याच्यापेक्षा सुद्धा लोकांना जाण आहे की सर्वसामान्य माणूस सुद्धा राजकारणामध्ये उतरून लोकांसाठी काम करायला जर तू पुढे आला तर लोक सर्वसामान्य उमेदवाराचा सुद्धा विचार करतील या ठिकाणी पैसा धनसंपत्तीचा विचार आपल्या पुरुष जिल्हा परिषद गटातील लोक करणार नाहीत चांगला नेतृत्व कोण करेल चांगलं काम कोण करेल हा विचार करणारे आपल्या कुरुल जिल्हा परिषद गटामधली लोक आहेत ते कुठल्याही बोल थापांना किंवा आर्थिक पैशाला बळी पडणारा हा कुरुल मतदार ना नाही एक शेवटचा प्रश्न विचारतो प्रश्न असा आहे सामाजिक कार्य आपण खूप केलंय आणि सामाजिक कार्यातून राजकीय प्रवासाला तुमची सुरुवात झाली आहे ह्या परिवर्तनाकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता हे परिवर्तन करणं ही आजच्या काळाची गरज वाटते मला तर माझा उद्देश हा राजकारणाकडं येण्याचा मानस नव्हता परंतु सामाजिक आणि शैक्षणिक काम करत असताना जे वाटतं की खरोखरच आपल्या भागातलं सुद्धा राजकारणामध्ये एक चांगलं नेतृत्व उभं राहिलं पाहिजे आणि आपल्या भागामधल्या लोकांचा विकास हा इथला स्थानिक लोकच त्यांचा विकास करू शकतो त्यांची चांगल्या पद्धतीची कामं मार्गी लावू शकतो कुणी बाहेरचा परका उमेदवार इथं येऊन उभं राहून इथली कामं हो किंवा इथले प्रश्न सोडवू शकणार नाही आणि एक खंबीर नेतृत्वाची गरज या पूर्व जिल्हा परिषद गटाला आहे आजपर्यंतच्या जुन्या पुढाऱ्यांचा विचार केला तर त्यांनी आजपर्यंत काय काम केलेलं आहे हे ठामपणे जिल्हा परिषद या पूर्व गटामध्ये त्यांनी सांगावं कि या भागासाठी मी अशा पद्धतीची चांगल्या दर्जाची मी कामं केलेली आहेत तर त्या ठिकाणी त्यांना लोक मान्य करतील अन्यथा अलीकडच्या या तरुण युवक पिढीला तरुण सुशिक्षित उमेदवार त्यांना अपेक्षित आहे तो किती मोठा आहे याचा विचार आजचा मतदार करणार नाही विधानसभेला परिवर्तन झालं ज्यांची सत्ता भरपूर वर्ष दशक होती। विदान हो या ठिकाणी होती विधानसभेला त्यांचा पराभव या तालुक्यातील युवकांनी विशेषतः केला त्या आणि त्या परिसरामध्ये जी युवक यो, होते जास्त परिवर्तनाची जी नांदी होती ती आपल्या या परिसरातून कुरील कुरुल झेडपी मधून सुरू झाली मग त्या युवकांसाठी शेवटचा संदेश काय द्याल तुम्ही नक्कीच आमदारकीच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीचं राजकारण झालं तिथं त्या पुलापर्यंत जाणीव मी मोठा नाही आहे परंतु आजच्या तरुण युवकांना मी एवढा संदेश देईन की येणाऱ्या काळामध्ये पाठीमाग काय घडलं याचा विचार न करता आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये काय करता येईल आपल्याला याचा विचार करण्याची गरज आजच्या तरुण युवकांना आमदारकीच्या निवडणुका ह्या वेगळ्या परिस्थितीवरती होत्या वेगळ्या मुद्द्यावरती लढल्या जात होत्या ही जिल्हा परिषद निवडणूक आहे आणि या ठिकाणच्या समस्या प्राथमिक समस्या इथल्या काय याचा विचार आजचा तरुण युवक नक्कीच करेल असं मला वाटतं धन्यवाद सर नमस्कार